अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय 19. श्री क्षेत्र औदुंबर महात्म्य. श्री विष्णूने नरसिंह रूपात हिरण्यकश्यपूचा वध केला. हिरण्यकश्यपूच्या पोटातील विषाने विष्णूंना त्रास झाला. तो त्रास माता लक्ष्मीने दिलेल्या औदुंबर फळाने कमी झाला. औदुंबर वृक्षावर प्रसन्न होऊन श्री विष्णूंनी त्यास वरदान दिले की जे भाविक औदुंबर वृक्षाची मनोभावे पूजा करतील ते पापमुक्त होतील. यामुळे श्री गुरु औदुंबर वृक्षाखाली वास करीत. त्यावेळी 64 योगिनी नित्यनियमाने श्रीगुरूंची सेवा करीत असे. तेथे एक नावाडी शेताची राखण करीत असे. श्रीगुरु भिक्षेस जात नाही, मग यांचा चरितार्थ चालतो कसा, ही शंका त्यास आली व एक दिवस तो त्यांचे पाठोपाठ गेला असता प्रत्यक्ष नदी दुभंग होऊन श्रीगुरूंना वाट मिळाल्याचे त्यांनी पाहिले. 64 योगिनी श्रीगुरूंची सेवा करताना त्याने पाहिले. श्रीगुरूंनी त्रिस्थळाची यात्रा करून घेऊन त्याचे कल्याण केले. फलश्रुती: भाग्यवृद्धी होते, सद्गुरूंचा लाभ होतो आणि त्रिस्थळी यात्रेचे पुण्य लाभते.